नमस्कार मित्रांनो, आज आपण पंचांगानुसार मकर संक्रांत दोन हजार सव्वीसचे संपूर्ण फल जाणून घेणार आहोत. संक्रांतीचा पुण्यकाळ, या दिवशी काय करावे, काय टाळावे आणि संक्रांतीचे फल काय आहे हे सर्व या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, मकर संक्रांत दोन हजार सव्वीस ही चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार या दिवशी आहे. पंचांगानुसार दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. या वेळेत केलेले दान, पूजा आणि धार्मिक कर्मांना विशेष पुण्यफळ मिळते. आता जाणून घेऊया संक्रांतीच्या दिवशी काय कर्तव्य करावे. या दिवशी तीळ मिश्रित उष्ण पाण्याने स्नान करावे. शरीराला तिळाचे उटणे लावावे. तिळाचे हवन, तीळतर्पण, तीळभक्षण आणि तिळदान करावे. पंचांगानुसार अशा प्रकारे तिळाचा सहा प्रकारे उपयोग केल्यास सर्व पापांचा नाश होतो असे सांगितले आहे. पंचांगात दिल्याप्रमाणे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. बालवकरणावर संक्रांती होत असल्याने ही संक्रांत उत्तम फलदायी मानली जाते. आता पाहूया यंदा संक्रांतीचा वाहन आणि वेश कसा आहे. पंचांगानुसार संक्रांतीचे वाहन वाघ आहे. उपवाहन घोडा आहे. संक्रांत पिवळे वस्त्र परिधान करून हातात गदा घेतलेली आहे आणि केशराचा टिळा लावलेला आहे. ती वयाने कुमार असून कमरीवर बसलेली आहे. वासासाठी जाईचे फूल घेतले आहे आणि पायाने भक्षण करत आहे असे वर्णन पंचांगात दिले आहे. संक्रांत सर्प जातीची असून भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत. वार बुधवार असल्यामुळे वारनाव व नक्षत्रनाव मंद आहे आणि सायंकाळी समुदाय मुहूर्त आहे. पंचांगानुसार संक्रांत पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशा पाहत आहे, जे सामान्यतः संयम, स्थैर्य आणि विचारपूर्वक निर्णयांचे संकेत मानले जातात. आता जाणून घ्या संक्रांतीच्या पूर्वकाळात काय टाळावे. या काळात दात काढणे, कटू किंवा कठोर बोलणे, वृक्ष वन तोडणे, गाय म्हशींची धार काढणे आणि कामविषयक संबंध ठेवणे हे सर्व कामे टाळावीत असे पंचांग सांगते. शेवटी एक महत्त्वाची माहिती, एकादशीला तिळगुळ खाणे वर्ज्य मानले जाते, याची नोंद घ्यावी. जर तुम्हाला पंचांगानुसार मकर संक्रांत दोन हजार सोळाची ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या कुटुंबीय व मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि तुमची मकर संक्रांत दोन हजार सव्वीस सुख, समृद्धी आणि आरोग्यदायी जावो. धन्यवाद.